ब्लॉगमध्ये स्वागत आहे. Good morning. आता जायचं आहे मला शाळेमध्ये, चहाच्या स्कूलमध्ये. चहाच्या स्कूलमध्ये ना चहाच्या बड्डेच्या निमित्ताने ना
तिथे येऊन बोले.
चहाच्या बड्डेच्या निमित्ताने खाऊ वाटायचा आहे. तर चला, आजचा ब्लॉग कंटिन्यू करा. मी तुम्हाला चहाच्या स्कूलमधला पण दाखवते आणि आजचे माझे सर्व ब्लॉग तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलवर पाहायला भेटते. तिथं जाऊन माझे यूट्यूब चॅनल पाहू शकतात. ते पहा, चहात पहा. ते बघा, चहात निघलाय मोबाईलमध्ये.
बाय.
चला तर मग ब्लॉग कंटिन्यू करा. चला, मी तुम्हाला पुढे पण दाखवते. शाळेत पोहोचलेलो आहेत. आता शाळेमध्ये पाहू आपण. चहात, आपण कुठं आलोय? काय करायचंय आपल्याला? केक कापायचा आहे. केक त्याच्यामध्ये ठेवा, येतं ठेवा ना. नाही नाही, पप्पाकडे दे. चला, आता तुम्हाला मी मधला पण व्हिडिओ काढते, तुम्हाला दाखवते त्याच्या स्कूलमधलं सगळं झालं.
पण टीचर, हिची कंपास ठेवलेली का?
हिची थंडी वाजते ना? चला, जोरात जोरात जोरात. हात वर सगळ्यांचे, छान छान. डोक्यावर, कानावर, डोळ्यावर, नाकावर, तोंडावर, गालावर, मानेवर, खांद्यावर, कमरेवर, पोटावर, मांडीवर, गुडघ्यावर हात. चला, सगळ्यांनी छान टाळ्या. आज माहिती का, आपला चहा दिला तुमचा फ्रेंड आहे इकडे रे. बॅग घेऊन नको येऊ. काय आहे? वाढदिवस काय आहे? चला, सगळ्यांनी त्याला विश करू. हॅपी बर्थडे टू you. सगळ्यांनी काय वाजवायचं? Happy birthday to you, happy birthday to you Chahat, happy birthday to you. Thank you. जोरात. Thank you.
त्याला हे करा ना, त्याला धरू लागा ना.
आज नेमके सोमवार आहे ना, तर मुलं कमी आले. म्हणजे पहिला दिवस आणि शेवटचा दिवस.
कमीच राहतात. Bye bye bye.
चला.
चाहत, ए चाहत.
देऊन टाकतो. गाडी चावी.
नाही, गाडी चावी. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे चहाच्या स्कूलमधल्या मुलांना सर्वांना खाऊ वाटलेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा, कारण की मुलांचं आत्ता झालेलं आहे, आता आपल्याला संध्याकाळची तयारी करायची आहे. तर तुम्हाला मी संध्याकाळचा पण ब्लॉग टाकन आणि हा ब्लॉग तुम्हाला नक्कीच कसा वाटला सांगा कमेंट करून, की मुलांची पण इच्छा राहते की आमच्या स्कूलमध्ये काहीतरी खाऊ वाटायचा, काहीतरी घ्यायचं. तसं ते चहाची इच्छा होती म्हणून चहाच्या स्कूलमध्ये खाऊ वाटलेला आहे. तर चला, ब्लॉग पुढचे पण कंटिन्यू पहा तुम्ही. संध्याकाळचे पण ब्लॉग येतील तुम्हाला बड्डेचे, ते पण तुम्हाला कसे वाटले नक्कीच सांगा. चला बाय.